सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. पुन्हा एकदा जागा हो बहुजन रात्र वैऱ्याची आहे. ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी माझं काही दैनंदिन विचार या ठिकाणी मांडणार आहे. तत्पूर्वी जर तुम्हाला आवडलं तर मला लाईक करा आणि शेअर करा. मी आज या ठिकाणी विषय आणि मुद्दा असा सांगणार आहे की गेले 110 दिवस झालं, 3.5 महिन्याच्या घरात आलं बौद्धगयाचं आंदोलन महाबोधी विहारासाठी. अशी बिना अना पाण्याची भंती लोक बसलेली आहेत. अवघड आहे, अवघड परिस्थिती. त्या विनाचार्याला तर कुठं जेलमध्ये टाकलं आहे. अनेक असे भंती लोकाला सुद्धा उचलू उचलू टाकले आतमध्ये. तर मी प्रथम तर खरंच आज काय चाललंय, चर्चमध्ये फक्त फादर, मस्जिदमध्ये फक्त मुस्लिम कमिटी, रामाच्या देवळामध्ये फक्त रामाची कमिटी हिंदूची, हां, मग शीखच्या मंदिरामध्ये फक्त शीख, मारवाडी, पारसी. मग ह्या महाबोधी विहारातच ब्राह्मण कसे? अरे आंधळं दळतंय, कुत्रं पीठ खातंय, धडधिकीट. अरे तुमचं कर्म उघडं पडलंय, तुमच्या चाल तुमची उघडी पडली, तरीसुद्धा तुम्ही सोडायला तयार नाही. तिथलं गबाळ खायला भेटतंय ना, तिथला पुढारपण मालकीपणा करायला तुम्हाला भेटलाय ना, त्याच्यामुळं आज आमचे भंती लोक बिना पाण्याचे आहेत. आमचा समाज काय, हां, काही लोकाला उचलून काय नेलं. अरे कुठं फेडता रे पाप? हां, एक दिवशी 17 पिढ्या खपल्या तसंच तुम्ही बी जाणारच की, सगळे जायलाच आलेत. पण तुमची नियत खोटी इतकी, चांगली नियत ठेवा ना. तुमच्या मनात श्रद्धाभाव आहे का त्या बुद्धांबद्दल? तुम्ही त्यांच्या देवळामध्ये पूजा घालता दुसऱ्या, हां, आणि तुम्ही तिथं ते विहार ताब्यात घ्याय बघता, महाबोधी विहार. अरे खरंच अशा लोकांचा ना धिक्कार करते मी, धिक्कार. तुम्हाला काहीच वाटत नाही? भिक्खू लोक बिना पाण्याची रोडवर आहे ते आज रस्त्यावर बसलेली, किती ते झालं. पण त्याची ह्या सरकारला सुद्धा थोडी सुद्धा जाग येऊ नाही, इतका झोपला का?
उठते ती रोज व्हिडिओ येतात कुठंतरी वंचित, शोषित, पीडित, आदिवासी, बहुजन, दलित समाजाच्या पोरांना कुठं मार, गाठून मार, कुठं उलटं टांगून मार, कुठं झोड आणि कुठंतरी विहार तोड, कुठेतरी बाबासाहेबांचे पुतळे तोड. धिक्कार करतो आम्ही अशा कराय भाग पाडणाऱ्या यंत्रणेचा. अरे एवढी तरी थोडी तरी जनाची नाही मनाची ठेवा की र. हा का सगळी सोडून दिली तुम्हाला? एक गावात घर असेल मुस्लिमचं तरी तिथं मस्जिद आहे. एक एक चर्चचं घर असेल ख्रिश्चनचं तरी तिथं चर्च आहे. तुम्हाला काय विहाराचा त्रास होतोय रे बाबा? अरे तुम्हाला भीती वाटती रे? अशीच विहारं बांधली तर पुन्हा बुद्धाचा धम्म वर येईल. आपलं काय सत्य कवा ना कवा वर येईल, मग आपलं काय? याची भीती पडलेली आहे लोकांना. त्याच्यामुळं हे अशाच सगळ्या गोष्टी करतात. माझा खरंच तुम्ही सांगताय आम्ही बाहेरच्या राष्ट्रात जाऊन हा भारत बुद्धाचा देश आहे, असा हाय तसा हाय, अमुक हाय डमुक हाय. हे तर का आहे? बुद्धाचं अस्तित्व नाकारणारे लोक. हा वापर फक्त त्यांच्या शिकवणीचाच करायचा, परंतु वेगळ्या नावाने करायचा, ह्या नावाने करायचा नाही. काय म्हणायचे तुम्हाला? पटलं तरच होय म्हणा. सगळ्याला सगळं माहिती आहे, परंतु त्यांना ते तसं होऊ द्यायचं नाही. अरे अवघड झालंय, अवघड. रोज बघते मी घटना. थोडा तरी सरकारात जाग येऊ दे की तुला. कोर्टातून सुद्धा न्याय कसा कोर्टाला न्याय निकाल देऊ वाट नाही. किती आमचे भंते बिना अना पाण्याचे आहेत. तथागतांनी सुद्धा पाण्यासाठी संघर्ष केला आणि त्यांनी अखंड ह्या विश्वामधून सारं या ब्रह्मांडातून सगळं ज्ञान वेचून घेतलंय आणि त्यांच्या धम्मावर सगळं जग हालतंय. हा आणि आता आता बुद्ध नको, बुद्ध नको, पण बुद्धाची मातर दिलेली शिकवण चालवायची, पण ती दुसऱ्या नावाखाली मोडायची. अवघड आहे.
सरकारने विचार करायला पाहिजे आता. वाईट वाटतंय. आज किती बनती लोक रस्त्यावर आहेत. फक्त लढाया मात्र आमच्याच वाट्याला आल्यात का हो? हा, बाबासाहेबांचा धिक्कार करणाऱ्या माकडांनो, त्यांचं मूल्य ना करणाऱ्यांनो, नरकात शेपटाचे किडे होऊन फेडताल नरकात. सत्य आहे. काळ्या दगडावरली रेस. बाबासाहेबाशी आणि बुद्धांशी बायमानगिरी करणाऱ्याला कधीच नाही आयुष्य सुखात जाणार. जिथं तिथं विटंबना चालली आणि जिथं तिथं धिक्कार चाललाय. या सरकारला आता याचा लवकरात लवकर उलगडा करावा लागेल. का अजून वाट बघता आमचे लोक मरावती म्हणून? आमचे भिकू लोक हे बिना अन्न पाण्याचे उपोषणला बसलेले. 12 दिवस अन्न पाणी घेतलं नाही, 12 दिवस एका भिक्कूनी. कसं असेल? अरे, एवढं धडधडी दिसतंय तरी तुम्हा लोकाला थोडी सुद्धा जाणीव होय ना? द्या ना, ज्यांचा श्रद्धा भाव आहे त्यांच्यावर बौद्ध समाजाच्या हातात देऊन टाका ना कमिटीच्या. का तिथं घुसून बसलात? हल्ला केला त्या दिवशी, पौर्णिमे दिवशी. थू, किडे पडून मरताल किडे. इतकं जिथं तिथं तुम्ही त्यांचा इतिहास नष्ट करायला निघलात, तुमचा सत्यानाश होईल. बेकार आहे. भावांनो, तुम्हाला आवडला माझा व्हिडिओ तर जास्ती लाईक करा. मला आज बोलावं वाटलं, तळतळी येते, पण काय करायचं, पर्याय नाही काय.